राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या टायमाला एक दोन वेळेस मासेला गेलो आणि एक वेळा भरपूरच मासं भेटलं होतं आणि एक वेळा थोडंच भेटलं होतं. मग ते दोन्ही टाईम मासे आहेत ना, आपण एक मित्राला दिलं. बऱ्याच वेळेस आमच्या मित्रांनी कमेंट केली का माशांची रेसिपी पण बनवून दाखवा, पण मग ते मासं दुसऱ्याला दिल्यामुळं मग ते आपल्याला काही रेसिपी नाही बनवता आली मित्रांनो. पण आज पुन्हा मासा आणलं, थोडंसं जास्त नाही, मग त्याच्यामुळं मग आज आपण माशांची रेसिपी बनवणार आहेत. एकदम मस्तपैकी सुकं मासं बनवणार आहेत आज. तर पहा मित्रांनो, एवढं मासं आपल्याला भेटलं ती. आणि हे मासे आहेत ना मित्रांनो, एकदम खायला खास राहतात. आता याच्यामध्ये मळे आहे ते पहा, मळे आहे ती, दोन तीन मळे आहे ती. आणि बाकीचं मुरे, काही चपटुळं मासे आहे ती, हे अशा प्रकारचं मासा आहे ते पहा. आधी ते आरडू नको, तर लहान पोरे ना मित्रांनो, लहान छोटा आमचा आधी ते आरडत येते पहा, तर त्याचा आवाज येत आहे. तर मग जिवंतच आहे मित्रांनो, मस्त ताजं मासं आहे ती. हे आता पाण्यात घातलं तर आपण मस्तपैकी आता हे निसून घेऊ आपण ह्या कढईमध्ये आणि याची मस्तपैकी आपण रेसिपी बनवणार आहे सुकी. आणि मित्रांनो, प्रत्येक वेळेस आमच्या काही मित्रांच्या कमेंट राहायच्या तर तुम्ही हे मासं साफ करते नाही. हे पहा, याचा पूर्ण पोट फाडले, कारण हे एक वेळेस हे पाण्यामधून आपण काढेल होतं, म्हणजे पाण्यातून एक वेळेस काढून घेतलं होतं आपण. आणि हे पहा, पोट फाडून हे मळे जे मासे आहेत ना, याच्यातली पोटातली घाण पूर्ण आपण काढून टाकले. आता इकडं पण हे पहा, पूर्ण मळ्याच्या पोटातली घाण आपण ही काढून घेतली. आणि हे बारीकलं मासे आहेत ना, आता याच्या पोटातली काही घाण काढता येत नाही. आणि बरंच काय मित्र म्हणतात एवढंच मासं नका धरू छोटं. तर मित्रांनो, ही माशाची जातच बारीक आहे. मुऱ्या मासा, चुचणी, हे गारडुळे म्हणजे चपटं, ही जातच एवढी आहे. आता हा मळे आहे ना, हा सुद्धा लय मोठा नाही बनत मित्रांनो, अजून याच्यापेक्षा थोडा मोठा होईल. तर चला आता आपण याची मस्तपैकी सुकी रेसिपी बनवणार आहे. सुक्काच बनवणार आपण, रस्सा नाही बनवणार. तर आता आमच्या घरामध्ये खायला रामदाची आई नाही खात, रामदासही नाही खात आणि कोणीच खात नाही, मग मी एकटाच, त्याच्यामुळं मग थोडंसं आणलं मी, बाकीचं होतं ते दिलं एक मित्राला. आणि कसं आहे मित्रांनो, आता डोह उपसून असं भेटत होती. तर चला आता हे जे मळे आहेत आपण मुळात साफ करून घेतलं. आता हे पूर्ण याच्या पोटामध्ये घाण आपण काढून टाकेले. तर काही मासं जिवंत आहेत, काही मेलत. आता तिथून आणता आणता पाण्याच्या बाहेर मासा काढलो मरतोच मित्रांनो, काही जिवंत राहतात, काही मरतात. पूर्ण आता मस्त साफ करून आपण, चला मित्रांनो, पाहत राहा रेसिपी. जवळजवळ आता आहे ना मित्रांनो, आपलं मासं निसून झालं ते पहा, या एक बारीक कढईमध्ये ठेवलं होतं आपण निसून. आणि इकडं काही जिवंत मासे थोडंसं ना, दोन चार ते हाती लागते नाही, मग ते घेऊ धरून आता. आणि तसं आहेत ना मित्रांनो, आपण पहिले एक स्वच्छ पाण्याने हे धुवून आणि मस्त निसून घेतलं होतं. आता आपण दुसरी वेळेस या पाणी घालून आणि मग ते निसितोय, म्हणजे एकदम स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घेतलं होतं आपण निसून मस्त.
कारण कसं आहे मित्रांनो, आता या टायमाला आहे ना, आपण ज्या टायमाला हे मासं उपसितोय ना, त्या टायमाला भरपूर गाळ येत आहे, गाळात राहतात मासं. आपण त्या टायमाला थोडक्यात म्हणजे पटपट येचून घेतोय मासं. आणि मग घरी आलो असं स्वच्छ धुवून निसून घेतो एकदम. ज्या टायमाला आपण भोताडांचं मासं धरायचो पा, ते स्वच्छ राहतात, त्याच्यामध्ये काही जास्त घाण नाही राहत. थोडक्यात घाण राहते त्याच्यात, पण याच्यामध्ये घाणही राहते मित्रांनो आणि गाळही जास्त राहत आहे. आणि कसे स्वच्छता महत्त्वाची आहे मित्रांनो. चला आता घेऊ हे पटपट धरून. तर दोस्तांनो, आता आपल्याला हे मासं सुकं बनवायचे आहेत. तर मग आता कढई चुलीवर ठेवून दिले आणि आता मासं तर निसलं ते तर दाखवलं तसं मी आपल्याला. चला आता आपल्या सुक्या माशांच्या रेसिपीला आपण आता सुरुवात करणार आहे ती. आज मी स्वतःच हे सुकं मासं बनवणार आहे आणि नेहमी मीच बनवतोय. तशी रामदाची आई मदत करते, पण मग ती थोडी माळकरी आहे, त्याच्यामुळं मग तिला नाही त्रास देत, मी स्वतःच बनवतो मित्रांनो. तर चला सगळं साहित्य आपण आता काढून घेतलं आहे. तर मग सुरुवातीला आता आपण ही जे कढई ठेवली ना, याच्यामध्ये आता आपण तेल टाकू. आपल्याला म्हणजे जसं पाहिजे असं तसं आपण तेल टाकू मित्रांनो. हे जे माप आहे ना, त्या मापाना आपण दोन मापा हे तेल टाकू. मित्रांनो आता पोरासोरांचा आवाज या येतच राहत आहे, आरडायचा ओरडायचा, तर त्याबद्दल मी माफी मागेल मित्रांनो. चला आता तेल टाकून घेतलं आपण आणि कढई तशी आपली तापलीच मस्तपैकी. आणि आपल्या हे जो डबं आहे याच्यामध्ये सगळं मसाल्याची लाल तिखट, हळद आणि हे जे मिक्स मसाले आहेत ना, भरपूर मसाले आहेत मित्रांनो याच्यामध्ये. मटन मसाला, सगळंच कांदा लसूण मसाला एवढं मिक्स आहे त्याच्यामध्ये. चला आता आपला तेलाला म्हणजे आता थोडासा तापून देऊ. तसं तेल कढई जास्त टाईम झालं ठेवलं आहे, त्याच्यामुळं मग आता ह्या तेल आपला जवळजवळ तापलाय. जाळ काय जास्त नाही करता मित्रांनो. मग आता चला आपण ही मिरची हळद टाकून घेऊ सुरुवातीला. झणझणीत असा आपण आज सुकं मासं बनवतोय, मी स्वतः बनवतोय मित्रांनो आज. आणि चला मिरची पावडर टाकून घेऊ. हळद टाकले, मिरची पावडर आपल्याला जर जास्त तिखट लागत असेल तर मिरची पावडर आपण, आणि हे बाकीचे मसाले ती मिक्स मसाला, हे मसाला पण आपण टाकून घेणार आहे ती. आणि मित्रांनो ही फोडणी आपली जळू नये म्हणून नाही ना, याच्यामध्ये आपण थोडंसं हलवून घेऊ.
आणि आता याच्यात ना आपण उतरून घेणार आहेत मित्रांनो खाली थोडीशी, कारण हे जळू शकते. तर मित्रांनो, मस्त असं ही एवढ्या मसाल्याची आपली फोडणी तयार झाली. आता आपण आहे ना हे मासं आपण निसून गेलं तर हे याच्यात टाकून देऊ. आणि त्याच्यामध्ये ना मित्रांनो, आता आपण थोडासा मीठ टाकणार आहे चवीनुसार. बारीक मीठ आहे आपल्याकडं, म्हणजे फोडणी जळणार नाही ना, याची जास्त काळजी घ्यायला लागते मित्रांनो. थोडासा चवीनुसार आपण मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये, बारीक मीठ आहे आपल्याकडं. चला, हे मीठ आणि झालं तर चालतं मित्रांनो, पण खराट नको आहे. मग आणि झाली ना कसं आहे, मीठ टाकून खाता येत आहे, पण खराट झाली मित्रांनो, मग मीठ काढता येत नाही ना. झणझणीत असं आपलं मस्तपैकी सुक्कं मासं बनणार आहेत आता. आणि हे शिजायसाठी ना मित्रांनो, आपण जास्त नाही पण थोडासा पाणी टाकणार आहे, एकदम नॉर्मल पाणी टाकणार आहे. ते पाणी आपला आटून जाणार आहे बाई, बस एवढंच पाणी टाकणार आहेत आपण, जास्त नाही. तर आपल्या गावरान पद्धतीनं आज मस्तपैकी झणझणीत आपण हे सुकं मासं बनवणार आहेत. मुरे मासे येते, काही चुचणे, काही असं चपटं आणि मळे आहे त्याच्यामध्ये मिक्स मित्रांनो. हे पहा, मस्तपैकी आज आपला हा बेत आहे. बऱ्याच मित्रांनी मागच्या वेळेस कमेंट केली होत्या का तुम्ही माशांची रेसिपी दाखवली नाही, माशांची रेसिपी दाखवली नाही. तर चला, आज तो योग आला. तर दोस्तांनो, हे पहा, मस्तपैकी आपलं सुकं मासं आता तयार होणार आहे ते. आता आपण जे थोडं पाणी टाकलंय ना, त्या पूर्ण आटून जाणार आहे. आता आपण एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवू. झणझणीत असं सुकं मासं आज आपण बनवतोय. 10 मिनिटासाठी झाकून ठेवू. मात्र प्रत्येक टायमाला हलवीत राहा, जेणेकरून जळू नये. एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवलं आणि जास्त नाही करायचं मित्रांनो. पण आपण 5 मिनिटानंतर पुन्हा उचकून पाहणार आहेत, बरोबर पाणी आटलंय का नाही, त्याच्यातला सुकं झालंच का नाही, म्हणजे असा उचकून पाहायला लागत आहे मित्रांनो थोडा थोडा. आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवलं नाही, पण मग आपण 5 मिनिटानंतर पुन्हा एकदा उचकून पाहू. तर पहा दोस्तांनो, आपलं मासं पूर्ण आता आटलं, एकदम थोडा पाणी राहिला आटायचा. तर एवढं उतरून घेतलं, एवढं ते तरी चालत आहे मित्रांनो. हे पहा, एकदम मस्त सुकं झणझणीत मासं आपलं तयार झालं ती जेवणासाठी. आणि आता आपण लवकरच जेवायला बसणार आहे ती. तर आता मस्तपैकी आपण जेवायला वाढून घेऊ.
सुकं मासं आणि चपाती. आणि तसा मित्रांनो आपल्याकडं भातही आहे, पण आपण भाकरीबरोबर मस्त हे मासं खाणार आहेत. तर आता आपण बसलो जेवायला मित्रांनो, हे जेवण करायला. आता मग एकट्याचीच पंगत इकडे आणि रामदाची आई आणि त्या तिकडे आहे ती, कारण ती माळकरी आहे, मग ती त्यांची पंगत साईडला आहे. आणि रामदास जेवून गेला आणि आदित्य झोपला तिकडे मित्रांनो जोडीत. आता पोरा गेली झोपून, वातावरण एकदम शांत झाला. आणि मित्रांनो आज आपण झणझणीत असं सुकं मासं बनवलं. तर मित्रांनो असं मासं जर बनवलं तर आपण नक्कीच एक भाकर अर्धी भाकर वाढाव खासेल. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या गावरान पद्धतीनं बनवलं. तर मित्रांनो पुन्हा एकदा जेवायचं आमंत्रण देतो. आता आणि खराट कसं आपण अजून काही खाऊन नाही पहिलं, तर आपण खाऊन पाहू कसं झालं ते. मित्रांनो एकदम झकास मासं झालं ती, एकदम तिखटही नाही जास्त, एकदम मापात तिखट आहे ती. तर नक्कीच असं आपण पण बनवा. तर मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा हा व्हिडिओ, आजची आमची रेसिपी नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. आता आपण बसू मित्रांनो जेवायला.